नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मालिकांचा टी आर पी चांगला म्हणजे प्रेक्षकांचा त्या मालिकेला मिळणारा प्रतिसाद देखील जास्त. झी मराठीवर नुकत्याच दोन नवीन मालिका सुरू झाल्या, त्यांचा टी आर पी जाणून घेण्यासाठी प्रेक्षकही उत्सुक आहे. मात्र दुसऱ्या आठवड्यातही तेजश्री प्रधानच्या नव्या मालिकेचा टी आर पी फारसा वाढलेला दिसत नाहीये. कितव्या स्थानावर आहेत झी मराठीच्या दोन नव्या मालिका जाणून घेऊयात. स्टार प्रवाहची लोकप्रिय मालिका ठरलं तर मगने या वेळेसही आपला पहिला क्रमांक कायम ठेवला आहे. यानंतर दुसऱ्या स्थानावर पाच पॉईंट दोन रेटिंगसह घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आहे. या मालिकेच्या रेटिंगमध्ये गेल्या आठवड्याच्या तुलनेत चांगली वाढ झाली आहे. तिसऱ्या स्थानावर लक्ष्मीच्या पावलांनी तर चौथ्या स्थानावर कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेने झेप घेतली आहे. पाचव्या क्रमांकावर थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका आहे. तर या आठवड्यातही झी मराठीवरील कमळी ही मालिका पहिल्या क्रमांकावर आहे. या आठवड्यात कमळी तीन पॉईंट सहा रेटिंगसह झी मराठीवर पहिल्या स्थानी आहे. कमळीनंतर लक्ष्मी निवास मालिका टीआरपीच्या शर्यतीत दुसऱ्या स्थानी आहे. तर तेजश्री प्रधानच्या नव्याने सुरू झालेल्या मालिकेला गेल्या आठवड्यात दोन पॉईंट सहा रेटिंग मिळालं असून तारिणीला दोन पॉईंट पाच टीआरपी मिळाला आहे. त्यामुळे टॉप टेन मध्ये वीण दोघांतली ही तुटेना मालिका आता अकराव्या स्थानावर आहे, तर कमळी आठव्या क्रमांकावर आहे. तेजश्रीच्या नव्या मालिकेपेक्षा कमळीला प्रेक्षकांची जास्त पसंती मिळत असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र जुई गडकरीने तेजश्री प्रधानला मागं टाकलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जुई गडकरीची ठरलं तर मग मालिका आणि तेजश्री प्रधानची वीण दोघातली ही तुटेना या दोन्ही मालिकांपैकी कोणती मालिका जास्त आवडते हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.